नमस्कार, मी शैला आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज अल्युमिनियमचे भांडे मी स्वच्छ करणार आहे. तर हे डबे आहेत आणि खराबही झालेले आहेत. तर मी माझी पद्धत तुम्हाला सांगणार आहे. तर हे डबे स्वच्छ करण्यासाठी मी काही महागडी क्लिनिंगच्या वस्तू विकत आणलेल्या नाहीत, तर घरातच मिळणाऱ्या वस्तूंपासून मी हे स्वच्छ करणार आहे. तर हे डबे मी प्रथम धुवून घेते. ओले झाले म्हणजे ते घासता येतात. आणि ही घासणीसुद्धा मी माझी रेग्युलरच्या भांडे घासायची घासणीनेच घासणार आहे. तर आंघोळीसाठी आपण जो साबण वापरतो तो संपत आल्यानंतर असे छोटे छोटे तुकडे उरतात. तर ह्या तुकड्याने मी हे डबे घासणार आहे, स्वच्छ करणार आहे. तर बघा, हा तुकडा मी घासणीवर घेतला आहे आणि थोडासा प्रेशर देऊन हा डब्बा घासते. सगळ्या बाजूने व्यवस्थित डब्बा घासून घ्यायचा आहे. वरती खाली आपले हात लागलेले असतात आणि तिथे चिकट झालेलं असतं, तर त्या बाजू चांगल्या घासून घ्यायच्या. आणि हे असं काळं पाणी निघायला लागलं की मग आपला डबा स्वच्छ होत चाललेला आहे असं समजायचं. बघा, याच्यातून पण असं काळं पाणी निघायला लागले. आणि ह्या साबणाच्या तुकड्याने आपण तर फेकूनच देतो, पण हे डबे घासले की खूप त्यांना चकाकी येते आणि छान दिसतात. तुम्ही एकदा अशा प्रकारे डबे साफ करून बघा. डब्बा चांगला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, सगळ्या बाजूने स्वच्छ धुवायचा. आता हा धुवून झालेला आहे माझा डब्बा आणि एका कॉटनच्या फडक्याने मी तो स्वच्छ पुसून घेणार आहे, म्हणजे डाग पडत नाहीत आणि चकाकी दिसते. पुसून झाला की आपण उन्हामध्ये त्याला वाळवायचं किंवा मग उन्हात आपल्याला जागा नसेल तर मग घरामध्येच एक तासभर आतून बाहेरून चांगले स्वच्छ वाळवून द्यायचे. कडक वाळले म्हणजे वास येत नाही. तर हा माझा डब्बा घासून झाला आहे आणि खूप छान चकाकी पण आलेली आहे. तुम्ही बघा, आतून बाहेरून अगदी स्वच्छ निघलाय. अशाच प्रकारे मी दुसरा डब्बाही घासणार आहे आणि तोच साबणाचा तुकडा आहे. तर त्या तुकड्यामध्ये 4-5 डबे आरामशीर माझे घासून होतील. हाही डबा तसंच खराब झालेला आहे आणि हाही आतून बाहेरून चांगला स्वच्छ घासून घेणार आहे मी. अशा टाकाऊ वस्तूंचा आपण जर योग्य ठिकाणी वापर केला तर त्याचा खूप उपयोग होतो.
तर माझा हा दुसरा डब्बाही घासून झालेला आहे आणि छानपैकी चकाकी आलेले दिसते त्याला. धुतल्यावर आपल्याला समजायलाच. अगदी थोडं प्रेस देऊन डबे घासले की मग छान निघतात. बाहेरून घासल्यानंतर खाली बुडाला घासायला विसरायचं नाही आपण. तर छान निघलाय डब्बा, आता मी धुवून काढते त्याला. आता हा डब्बा घासून झालाय माझा आणि हाही मी स्वच्छ धुवून घेत आहे. तर स्वच्छ धुतल्यानंतर डब्बा छान चकाकतोय, छान चकाकी आली. आणि त्यात डबे नवीन नाही आहेत, डबे घेतलेले 25 वर्ष झालेले आहेत, तरी पण घासल्यानंतर एवढे चकचकीत आणि अगदी नव्यासारखे दिसतात. ही डबे स्वच्छ करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ही पद्धत वापरा आणि या पद्धतीने डबे स्वच्छ करा. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, नमस्ते.